नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी राणू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. रक्षाबंधन निमित्ताने आज आपण मोतीचूरचे लाडू बघणार आहोत. तर त्यासाठी आपण बेसन पिठाचा वापर न करता आपण चण्याची जी डाळ असते ती भिजवून आपण हे मोतीचूरचे लाडू करणार आहोत आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तुम्ही जर का कधी भिजवलेल्या डाळीचे मोतीचूरचे लाडू नसेल केले तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी इथे भिजवलेली चण्याची डाळ घेतलेली आहे, ते सगळं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आणि हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं. एकदम जाडसर नाही वाटायचं आणि एकदम बारीक पण नाही ठेवायचं, असं मध्यम आपल्याला हे वाटून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी पुढे कशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बाउलमध्ये काढून झालं की मग काय करायचं आहे आपल्याला याच्या बारीक बारीक टिक्क्या करून घ्यायच्या, तशा पातळसर. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला याच्या टिक्क्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता इथे सगळ्या टिक्क्या तयार करून झालेल्या आहेत. आता हे आपण तळून घेऊयात. गरम तेल कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये दोन्ही साईडला अलटीपलटी करून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एकदम जास्त लालसुद्धा नाही तळून घ्यायचे आहेत आणि एकदम कच्चे पण नाही ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे असा कलर आला पाहिजे, अशा पद्धतीने तळून घ्यायचे, सगळं काढून घ्यायचं. आता ही बाकीची दुसरी बॅचसुद्धा मी इथे तळून घेते आहे. आता या सगळ्या टिक्क्या तळून झाल्या आहेत. आता ह्या थंड करून घ्यायच्या. थंड झाल्या की मग आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे तसे. तुम्ही बघू शकता इथं अशा पद्धतीने आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता काय करायचं आहे, आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि याची आपल्याला बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आता मी दोन वेळा करून हे मिक्सरला फिरवून घेते आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे बाकीचे सुद्धा मिक्सरला फिरवून घेऊयात. आता हे सगळं आपलं वाटून झालेलं आहे मिक्सरला. आता काय करायचं आहे, या कढईमध्ये मी एक एखाद चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे जे आपण वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. चांगला रंग थोडा चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक सात आठ मिनिटांसाठी परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे रंगसुद्धा थोडा बदललेला आहे. आता हे परतून झालेलं आहे, आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आपण. तोपर्यंत आता आपण इकडे पाक तयार करूयात. तर एक वाटी मी इथे साखर घेते आहे आणि अर्धी वाटी त्याच्यामध्ये पाणी घालायचे आहे. चण्याची डाळसुद्धा भिजायला घालताना मी एक वाटी चण्याची डाळ घे घेतलेली आहे. तर एक वाटी चण्याच्या डाळीसाठी एक वाटी साखर घ्यायची आणि अर्धे वाटी पाणी घ्यायचे पाकासाठी आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, सगळी साखर व्यवस्थित विरघळून द्यायची आणि पाक अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचा. याची तार झाली नाही पाहिजे, फक्त थोडंसं चिकटपणा आला पाहिजे, तार झाली नाही पाहिजे याची. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. दोन ते तीन थेंब लिंबाचे घालायचे याच्यामध्ये. आपला जो फूड कलर असतो तो घालायचे, ते मी ऑरेंज कलरचा फूड कलर घातलेला आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स झालं की मग याच्यामध्ये आपण जे वाटून घेतलं होतं ते सगळं साहित्य सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं. व्यवस्थित पुन्हा एकदा पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर याच्यामध्ये आपल्याला वेलचीची पूड घालायची. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक अर्ध्या तासासाठी हे आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता एक अर्ध्या तासानंतर सगळा पाक शोषून घेतलेला आहे आणि हे डबल झालेलं आहे, फुग फुगले गेलेलं आहे हे सगळं सारण. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवे छोटे मोठे त्या साईजने तुम्ही लाडू वळून घ्या. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून घ्या, क करून बघा. ब बऱ्याचदा काय होतं, बेसन पिठापासून तयार केले जातात, ते सुद्धा खूप छान होतात, पण हे सुद्धा खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता याच्यावरती आपण मगजबी लावून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही काजू किंवा बदामसुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने मोतीचूरचे लाडू तयार आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या नगरी ठसका या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.